नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. भावाकडून जमीन वाटपाने मिळाली तर ती जमीन वडिलोपार्जित होते का? ह्या महत्त्वाच्या आणि सर्वसाधारण सध्या आपल्या सर्वांच्या आयुष्यात कधी ना कधी येणाऱ्या या विषयावर आपण बोलणार आहोत की वडिलार्जित मिळकत, वडिलार्जित मिळकत कशाला म्हणतात अथवा भावाने वाटपात दिलेली मिळकत ही वडिलार्जित होते का, या महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, किंवा वडिलार्जित जमीन आहे आणि त्या वडिलार्जित जमिनीत तर मित्रांनो, त्यात महत्त्वाचा विषय आहे की ती जमीन कोणाची होती आणि ती जमीन कोणाची होती. वडिलांकडून किंवा भावांच्या वाटपात एक भावाने दुसऱ्या भावाला जर जमीन वाटपाने दिलेली असेल आणि वडिलोपार्जित होते, पण जमीन अगोदर वडिलोपार्जित असली पाहिजे. म्हणजे एखादी जमीन भावाभावाने वाटून घेतली आणि वाटून घेतल्यानंतर त्या भावाच्या मुलाला अथवा त्यांच्या खालील वारसांना त्या जमिनीबाबत वडिलोपार्जित हक्क सांगता येण्यासाठी ती जमीन मूळची वडिलोपार्जित असणं गरजेचे आहे. वडिलोपार्जित जमीन असेल तरच ती खाली जमीन वडिलोपार्जित होते. जमीन वडिलोपार्जित, त्यातील एक हिस्सा भावाला मिळाला आणि भावानी तो हिस्सा त्याच्या फॅमिलीमध्ये असणाऱ्या मुलांना, मुलीला, त्याच्या पत्नीला या सर्वांना वाटून दिला आणि त्याच्या हिस्स्याची जी राहिलेली मिळकत आहे ती मिळकत जर त्या भावाने दुसऱ्या भावाला खरेदीने अथवा बक्षीसपत्राने अथवा कुठल्याही दस्ताने जर दिली तर ती मिळकत वडिलोपार्जित होत नाही. याचं कारण असं आहे की मित्रांनो, जी मिळकत त्याला वडिलोपार्जित हिस्स्यातून वाटून मिळाली होती त्यांनी त्याच्या मुलाबाळांना, त्याच्या वारसांना सर्वांना वाटून दिली आणि त्याच्या नावे राहिलेला जो हिस्सा आहे तो हिस्सा त्यांनी त्याच्या भावाला जर खरेदी करून दिला तर ती मिळकत ही वडिलोपार्जित होत नाही. पुढचा मुद्दा असा आहे की जर ती मिळकत भावाने स्वतंत्र खरेदी घेतली असेल अथवा बक्षीसपत्राने आली किंवा मृत्यूपत्राने आली तर ती त्याची स्वकष्टार्जित मिळकत होते. म्हणजे एखादी मिळकत जर त्या भावाने खरेदी खताने घेतली असेल अथवा त्याला कोणी बक्षीस दिलेले असेल अथवा ती मृत्यूपत्राने जर त्याला आली असेल तर ती मिळकत ही त्याची स्वकष्टार्जित मिळकत होती. त्या मिळकतीला आपल्याला वडिलोपार्जित मिळकत असे म्हणता येणार नाही. दुसऱ्या भावाला दिली तरी ती मिळकत वडिलोपार्जित होणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.